दूरवर आकाशात दिसणारी गोष्ट ही नेहमीच पृथ्वीवरून छोटीच दिसते आणि ती गोष्ट खूपच दूर असेल तर ती दिसत सुद्धा नाही. आता या संकल्पनेवरून आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला दिसणाऱ्या देवाला त्या आकाशात पाहायचं आहे की देवाला विशाल रूपात स्वतःच्या हृदयात पाहायचं आहे. Shree Swami Smartha. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. देवाची भक्ती आणि देवाची भीती या दोन्ही गोष्टी मानवाचा उद्धार होण्यासाठी तंतोतंत आवश्यक असतात. बहुतांश व्यक्ती अशा असतात ज्या एखाद्या व्यसनाची शिकार होतात. त्यांना वाटते की अमुक दिवशी आपण हे व्यसन सोडू, पण असे करू शकत नाही. असे करता करता त्यांचे आयुष्य निघून जाते. जर आपल्याला स्वतःमध्ये बदल घडवायचा असेल तर सुरुवात आजपासूनच करावी. देवाचे आशीर्वाद नेहमीच त्यांच्यावर राहावेत अशी प्रत्येकाची इच्छा असते. काही लोक असे असतात जे इतरांशी दयाळू असतात. त्यांना इतरांची काळजी आहे, म्हणूनच ते मानवी सेवेला महत्त्व देतात. ते दुःखी लोकांना प्रेम देतात आणि संकटात सापडलेल्यांना मदत करतात. आता प्रश्न असा आहे की देवाला कोणत्या प्रकारचे लोक आवडतात? तुम्हाला कोणत्या प्रकारचे लोक आवडतात? एका देवदूताची आणि एका संताची ही प्रेरणादायी कहाणी वाचून तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळू शकेल. कधी कधी संत एका देवदूताला भेटतो. त्या देवदूताच्या हातात एक कागद होता. त्याने देवदूताला विचारले की ते काय आहे? देवदूताने त्याला सांगितले की ते देवावर प्रेम करणाऱ्या लोकांची यादी आहे. त्या संताने विचारले की माझेही नाव त्यात आहे का? देवदूत म्हणाला, त्यात तुझे नाव नाही. संत म्हणाले, तुम्ही बरोबर आहात. मी देवाची पूजा करण्यात खूप कमी वेळ घालवतो. मी प्रथम गरीब आणि आजारी लोकांची सेवा करतो आणि जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी देवाचे ध्यान करतो. दुसऱ्या दिवशी तोच देवदूत संतांच्या झोपडीत येतो, तरीही त्याच्या हातात कागद आहे. संत म्हणाले, जेव्हा माझे नाव तुमच्या यादीत नाही तर तुम्ही इथे येण्याची तसदी का घेतली? देवदूत म्हणाला, आज माझ्याकडे दुसरी यादी आहे. ही देवाला आवडणाऱ्या लोकांची यादी आहे. या यादीत तुमचे नाव पहिल्या क्रमांकावर आहे. देव फक्त त्यांनाच आवडतो जे गरीब, असहाय्य आणि आजारी लोकांची सेवा करतात.
बाळा, जीवनात तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समज. कोणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समज. खोटे आरोप करत असेल तर तुमच्या सत्याची ताकद समज. आयुष्याबद्दल कधीही तक्रारी करू नका, कारण तुमचं भविष्य आम्ही लिहिलं आहे. आणि काहीही झालं तरी तू तुझं दुःख कोणालाही सांगू नकोस. तुला स्वतःला इतकं बदलायचं आहे की ही दुनिया बघत राहिली पाहिजे. डोकं शांत ठेवा, नाहीतर निर्णय चुकण्याची शक्यता जास्त आहे. लक्षात घे, ज्या माणसाकडे विचारांचा भक्कम पाय नाही त्या माणसाच्या आयुष्याची इमारत ही कधीच उभी राहू शकत नाही. देव आपल्याकडून जे काही घेतो ते दुप्पट करून परत देतो. या वाक्याची तुला प्रचिती लवकरच येईल. जे मिळालं त्याबद्दल कृतज्ञ रहा आणि जे मिळालं नाही त्यासाठी थोडा धीर धर. विहिरीत जाणारी बादली झुकते तर पाणी आणते. आयुष्यात काही मिळवायचं असेल तर नतमस्तक व्हावं लागेल. जो चिंता करेल तो दुःखी राहील, जो चिंतन करेल तो सुखी होईल. तुम्हाला स्वतःला सुधरावं लागेल. इतर फक्त तुम्हाला मार्ग दाखवू शकतात. एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही खूप मनापासून प्रार्थना केली होती, ती गोष्ट लवकरच तुमच्या आयुष्यात शक्य होईल. लक्षात ठेव, माणूस स्वतःच त्याच्या नशिबाचा निर्माता आहे. जसे कर्म तसं नशीब. पुढे जायचं असेल तर चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस. जो गुरुला वंदन करतो त्याला आभाळाची उंची लागते. आपण जोपर्यंत काही करत नाही तोपर्यंत सर्व अशक्य आहे असं वाटतं. मनुष्य जितका आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त अतिविचाराने थकतो. म्हणून अतिविचार करणं टाळा. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर आपल्या कर्तृत्वामुळे निश्चितच चांगली येत असते. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची आनंदाची वाट सापडते. आयुष्यात संपण्यासारखं काहीच नाही. एक नवीन सुरुवात तुझी वाट बघत आहे. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा एकदा करून बघ. एकदा तू करून तर बघ. तुला यशस्वी करण्याची जबाबदारी आमची आहे. कोणाला चुकीचं समजण्या अगोदर एकदा त्याच्या परिस्थितीची काय जाणून घेणे गरजेचं आहे. जर नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते, आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते.
हे लक्षात ठेवा बाळांनो. ज्ञानाने आणि मनाने इतकं मोठं व्हा की भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघून समजावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Smartha. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. ज्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घ्या की आपली स्वामी सेवा महाराजांनी रुजू झाली आहे व त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचे कार्य आता जलदगतीने सुरू केले आहे. हार मानू नका. माहीत आहे खूप गोष्टी तुमच्या विरुद्ध होत आहेत. वेळ निघून चालली आहे. तुमच्यावर खूप गोष्टींचा ओझा आहे. पण हीच वेळ असते जिथे तुम्ही त्याला सामोरे जाता. यावरून तुमचं पुढचं भविष्य ठरत असतं. कसा मार्ग काढता यावरून तुम्ही कसे पुढे जाल हे ठरत असतं. सोपं कोणासाठीच नसतं. हार मानून विषय कधीच संपत नाही हे कायम लक्षात ठेवा. झोपा, कारण जागून प्रश्न सुटत नाही. कारण फक्त विचार करून मार्ग निघत नाही. आयुष्य नावाचा प्रवास संपण्याआधी भरपूर जगून घ्या, थोडं स्वतःसाठी आणि थोडं इतरांसाठी. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे सांगता येत नाही. जेव्हा अंधार होतो तेव्हा प्रकाशाची खरी किंमत कळते. म्हणून आयुष्यामध्ये दुःख असावे तेव्हा सुखाची किंमत कळते. संयम ठेवा. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावं लागतं. नशिबाचं दार कधीच आपोआप उघडत नसतं. मेहनत करूनच उघडावं लागतं. लक्षात घ्या, लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभराचा गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. त्यामुळे गर्वापासून दूर रहा. निर्णय म्हणजे आयुष्यातील तोल आहे. एकदा का तोल चुकला की आयुष्य चुकायला वेळ लागत नाही. निर्णय घेताना सावध राहूनच निर्णय घ्या. जर आपल्या वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. थोडंसं बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. परिस्थिती कशीही असू द्या, फक्त चेहऱ्यावर शांतता आणि अंगात संयम ठेवा.
परिस्थिती तुमच्या पुढे झुकल्याशिवाय राहणार नाही. शांत राहून निरीक्षण करायला शिका. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणे गरजेचं नाही. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात, तेव्हा शांतपणे स्वामी तुमच्यासाठीच काहीतरी करत असतात. प्रयत्न करत राहायच, बाकी जे होईल ते होईलच, पण एक दिवस नक्की होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Smartha. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं, आणखी स्वामी संदेश बनवतो. बाळा, लोक रंग बदलतात, पण मी माझ्या भक्तांशी अवलंबून नसतो. मी वेळ बदलतो. त्यामुळे विश्वास ठेवा, आपल्याकडे काय आहे किंवा आपण कोण आहोत त्यावर सुख कधीच अवलंबून नसतं. आपल्या मनात कोणते विचार चालू आहेत यावर अवलंबून असतं. लक्षात ठेवा, उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्ट दौड करावी लागते. बाळा, सर्वात मोठं यश हे सर्वात मोठ्या निराशेनंतर मिळतं. त्यामुळे असा खचून जाऊ नकोस. चांगल्याच्या मागे कोण नाही जात, वाईटाच्या मागे सगळे पडतात. दारू विकणारा कुठेही जात नाही, पण दूध विकणाऱ्याला एक एक गल्ली फिरावी लागते. जगाच्या रंगमंचावर असं वावरा की तुमची भूमिका संपल्यानंतरही टाळ्या वाजल्या पाहिजे. प्रयत्न सोडू नका. आजचा दिवस जर आपल्या मनासारखा नाही गेला तर काय झालं? उद्याचा दिवस नक्कीच तुमच्या मनासारखा असेल. एकदा की योग्य वेळ आली की तुझी कामे पटापटा होतील. ती वेळ मात्र यावी लागेल. त्याच्या अगोदर तू कितीही प्रयत्न केलेस तरी ती वेळ योग्य नसते, म्हणून काम होत नाही. तुझा माझ्यावरचा विश्वास खरा आहे की स्वाती, हे मी तुला पाहण्यासाठी तुला त्या परिस्थितीमध्ये घातलेलं असतं. आता तू पुढे हो, तुझी वेळ निश्चित बदलेल. नशिबाचे सगळे फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असं नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत आयुष्याचा डाव जिंकण्याची जिद्द असावी. एकदा संत श्रेष्ठ तुकाराम महाराज बसले होते. तेवढ्यात त्यांचा एक स्वभावाने रागीट असलेला शिष्य आला आणि म्हणाला, महाराज, तुम्ही सर्वांशी एवढे गोड कसे वागता?
तुम्ही ना कुणावर चिडता किंवा कुणाचे वाईट चिंतित नाही, याचे रहस्य काय? महाराज म्हणाले, मला माझ्या रहस्यांबद्दल तर माहीत नाही, पण मला तुझे रहस्य तर माहिती आहे. शिष्याने आश्चर्याने विचारले, माझे रहस्य काय? महाराजांनी दुःखी होत म्हणाले, सात दिवसात तुझा मृत्यू होणार आहे. गुरुच्या मुखातून हे शब्द ऐकताच शिष्य उदास होऊन गेला. यानंतर शिष्याच्या स्वभावात एकदम बदल झाला. तो सर्वांशी प्रेमाने भेटायचा, कुणावरच क्रोध करत नव्हता. आपला पूर्ण वेळ ध्यान आणि पूजेत घालवू लागला. आतापर्यंत ज्यांच्याशी तो वाईट वागला अशा सर्वांकडे तो गेला आणि माफी मागितली. सात दिवसांनंतर जेव्हा तो शिष्य संत तुकारामांना भेटायला गेला तेव्हा महाराज म्हणाले, तुझे मागचे सात दिवस कसे गेले? तू आधी सारखाच लोकांवर नाराज झालास, त्यांना अपशब्द बोललास की एखाद्यावर रागावलास? शिष्य म्हणाला, बिलकुल नाही. माझ्याजवळ आयुष्यातील फक्त सात दिवस होते. मी ते व्यर्थ गोष्टींमध्ये कसे घालवू शकलो असतो? मी सर्वांशी प्रेमाने भेटलो आणि ज्यांना दुःख दिले त्यांची माफी मागितली. संत तुकाराम स्मित करत म्हणाले, बस, हेच माझ्या चांगल्या वर्तवणुकीचे रहस्य आहे. मला माहिती आहे की मी कधीही मरू शकतो. यामुळेच मी प्रत्येकाशी प्रेमाने सौजन्याने वागतो. हे लक्षात ठेवा बाळा, तुमच्या आयुष्यात खूप साया आजपर्यंत अडचणी आलेल्या आहेत, खूप सारी संकटे आलेली आहेत, पण तरी देखील तुम्ही त्या संकटांना पहा, तिथेच थांबलेला नाही. कारण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जर आज थांबलात तर तुमच्यावर विश्वास ठेवणारे तुमच्यावर खूप जण अवलंबून राहिलेले आहेत. त्या सर्वांकडे कोण पाहणार? त्या सर्वांचा विचार करून जे तुमच्यासोबत वाईट घडलंय त्या गोष्टींना, त्या वाईट विचारांना तुम्ही एकत्र बांधून बाजूला ठेवलेला आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, नुसता विचार करून त्रास करून घेऊन काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे भविष्याचा आणि वर्तमानाचा विचार करून तुम्ही तुमच्या भूतकाळाला बांधून बाजूला ठेवलेले आहे. बाळा, तुम्ही जो हा निर्णय घेतलेला आहे तो अगदी योग्यच आहे. कारण भूतकाळात जो कोणी अडकतो तो कधीच त्याच्या वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ सुखाने जगत नाही. त्यामुळे तू घाबरू नकोस. तुम्ही एकटे नाही. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. तुम्हाला तुमच्या सर्व अडचणीतून आम्ही लवकरच बाहेर काढणार आहोत. तुम्ही काळजी करू नका. तुमच्या जीवनाची नवीन सुरुवात होत आहे. जे काही वाईट घडून गेलेले आहे ते आता पुन्हा तुमच्यासोबत घडणार नाही. आता सुखाचे, सन्मानाचे दिवस तुमच्याकडे येत आहेत.
बाळा, ज्या व्यक्ती तुमच्यापासून लांब गेलेल्या आहेत त्यांचा विचार करू नका. त्या व्यक्ती स्वतः तुमच्या आयुष्यातून दूर गेलेल्या नाही, तर आम्ही तुमच्या आयुष्यातून त्या व्यक्तींना दूर केलेले आहे. कारण त्या व्यक्तींमुळे माझ्या बाळाला खूप त्रास सहन करावा लागत होता. त्या व्यक्ती माझ्या बाळाला फसवत होत्या, माझ्या बाळाचे आयुष्य उद्ध्वस्त करत होत्या. आम्ही तुझे आईवडील आहोत. आम्ही कसे काय आमच्या बाळाच्या आयुष्याचे असे हाल होऊ देणार होतो? त्यामुळे त्या वाईट लोकांना आम्ही तुझ्यापासून काही दूर केलेले आहे. आता तुम्हीही त्या वाईट लोकांच्या आठवणीतून पूर्णपणे लांब जावा. त्यांच्या वाईट आठवणी या पूर्णपणे विसरून जावा. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेवा. एक खराब आंबा पेटीतील सर्व आंब्यांना खराब करत असतो. त्यामुळे त्या खराब आंब्यालाच बाजूला काढून काढून फेकणे गरजेचे असते. तेव्हाच पेटी येथील बाकीचे आंबेही सुरक्षित, चांगले राहतात. त्यामुळे तुझ्या जीवनातील ती वाईट नकारात्मक सावली कायमची दूर झालेली आहे. तुम्ही आता तुमच्या या आईच्या मायेच्या पदराखाली अगदी पूर्णपणे सुरक्षित आहात. एक दरवाजा बंद झाला की दुसरा दरवाजा हा उघडतोच. त्यामुळे काळजी करू नका. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. आणि जे काही झालेले आहे, जे काही घडलेले आहे, ते तुमच्या भल्यासाठीच घडलेले आहे, हे लक्षात ठेवा. तुमच्या जीवनावर पुन्हा नियंत्रण मिळवण्याची वेळ आली आहे. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा नाही म्हणण्याची वेळ आली आहे. जेव्हा गरज असेल तेव्हा रेषा काढा आणि तुमच्याकडे असलेल्या सर्व गोष्टींसह तुमची शांतता संरक्षित करा. तुम्हाला तुमचे मूल्य माहीत असले पाहिजे. तुमचे मूल्य समजून घ्या आणि कोणालाही त्याचा फायदा घेऊ देऊ नका. लोक वापरात फेरफार करण्याचा प्रयत्न करतील आणि तुमचा निचरा करतील. ते कोण आहेत हे महत्त्वाचे नाही. ते कुटुंबातील मित्र आहेत की सहकारी आहेत. जर ते देत आहेत त्यापेक्षा जास्त घेत असतील तर थांबण्याची वेळ आली आहे. तुमच्यापैकी काहींना नाही म्हणण्यास भीती वाटते, कारण तुम्हाला नकारण्याची भीती वाटते. तुम्हाला भीती वाटते की लोक तुमच्याबद्दल काय विचार करतील, ते कसे प्रतिक्रिया देतील किंवा ते करतील की नाही. स्वतःसाठी उभे राहिल्यानंतरही तुम्हाला आवडते. मला एक गोष्ट स्पष्ट करू द्या, जे लोक तुमची खरोखर काळजी करतात, जे तुमची खरोखर कद्र करतात, ते कधीही तुमचा वापर करण्याचा प्रयत्न करणार नाही.
तुम्ही नाही म्हणता तेव्हा ते समजतील. ते तुमच्या मर्यादांचा आदर करतील. आणि ज्यांना काळजी नाही ते मर्यादा घालण्यासाठी तुम्हाला दोषी वाटण्याचा प्रयत्न करतील. त्यांना तुमच्या दयाळूपणाला कमकुवतपणात बदलू देऊ नका. कोणी तुमचा वापर करत आहे हे ओळखण्यासाठी पुरेसे मजबूत असले पाहिजे आणि ते थांबवण्यासाठी करण्यासाठी पुरेसे धाडसी असले पाहिजे. तुमचा वेळ, तुमची ऊर्जा, तुमचे जीवन ते सर्व मौल्यवान आहेत. लोकांना तुमची लूट करणे थांबवा. असा गैरसमज आहे की निस्वार्थी असणे म्हणजे दाराशी असणे. असा एक विश्वास आहे की एक चांगली व्यक्ती होण्यासाठी तुम्हाला इतरांसाठी स्वतःचे बलिदान द्यावे लागते. परंतु ते खोटे आहे. स्वतःचे बलिदान देणे तुम्हाला नोबल बनवत नाही. ते तुम्हाला इतरांच्या स्वार्थाचे बळी बनवते. लोकांना मदत करण्यात काहीच गैर नाही. लोकांना पाठिंबा देण्यात काहीच गैर नाही. लोकांसाठी असणे ठीक आहे, पण स्वतःला इतके देणे चुकीचे आहे की तुम्ही कोण आहात हे विसरता. तुम्ही तुमची स्वतःची किंमत गमावता. तुमचा उद्देश आणि तुमची स्वतःची शांती गमावता. तुम्हाला थकल्यासारखे वाटू लागते. जेव्हा तुम्ही स्वतःला वापरण्याची परवानगी देता तेव्हा तुम्ही स्वतःमध्ये ओतरणे थांबवता. आणि जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये ओतरणे थांबवता तेव्हा तुम्ही इतरांमध्ये ओतू शकत नाही. हे एक क्षीणतेचे चक्र आहे. तुम्हाला नाही म्हणण्याची कला शिकावी लागेल. निराश करणाऱ्या लोकांशी तुम्हाला ठीक राहावे लागेल. जेव्हा त्याचा अर्थ तुमच्या स्वतःच्या विवेकाचे रक्षण करणे असा होतो. नाही म्हणणे स्वार्थी नाही, हे स्वसंरक्षण आहे. तुमची शक्ती परत मिळवण्याची वेळ आली आहे. लोकांना तुमच्याशी एखाद्या साधनासारखे वागवू देणे थांबवा. जो व्यक्ती नेहमीच हो म्हणणार आहे तो स्वतःला सिद्ध करणे कमकुवतपणा नाही, तो एक ताकद आहे. इतरांना निराश करण्यास घाबरणे थांबवण्याची आणि स्वतःला निराश करण्यास घाबरण्याची वेळ आली आहे. तुम्ही प्रत्येकासाठी सर्व काही असू शकत नाही आणि तुम्ही खरोखर तुमची काळजी घेणारे लोक बनण्याचा प्रयत्न करू नये. तुम्हाला समजेल की ही अपराधीपणाची सोडून देण्याची भावना वेळ आली आहे, जी तुम्हाला अस्वस्थ गतिमानतेत अडकवते. इतरांना देण्याच्या चक्रातून मुक्त होण्याची वेळ आली आहे.
जोपर्यंत तुमच्याकडे देण्यासारखे काहीही शिल्लक नाही, तोपर्यंत तुमचे जीवन जगण्यासाठी तुमचे आहे. आणि जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहिले नाही, तर तुम्हाला कोणासाठी रेषा काढावी लागेल. तुमच्या सीमांमध्ये रहा आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्यांना एक गोष्ट समजावून सांगा की तुम्ही हाताळले जाऊ नये किंवा गृहीत धरले जाऊ नये. बरेच लोक लोकांना आनंदी बनवण्याच्या या मानसिकतेत अडकतात आणि त्यांना वाटते की त्यांची किंमत ते इतरांना किती देऊ शकतात यावर अवलंबून आहे. परंतु ते सत्य नाही. तुमची किंमत तुमच्या सभोवतालच्या प्रत्येकाची सेवा करण्याच्या क्षमतेवर अवलंबून नाही. तुमचे मूल्य तुम्ही अस्तित्वात आहात या वस्तुस्थितीवरून येते. तुम्ही मौल्यवान आहात कारण तुम्ही आहात. तुम्हाला इतरांच्या मान्यतेपेक्षा स्वतःला जास्त महत्त्व द्यायला शिकले पाहिजे. तुम्हाला लोकांना तुमच्या दयाळूपणा आणि उदारतेचा वापर त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी साधन म्हणून करू देणे थांबवावे लागेल. इतरांसाठी तिथे असणे ठीक आहे, पण तुमच्या स्वतःच्या आनंदाच्या किमतीवर नाही. तुमची स्वतःची शांती आणि तुमचे स्वतःचे कल्याण. जे लोक महत्त्वाचे आहेत ते त्याचा आदर करतील आणि त्या सीमा निश्चित केल्याबद्दल ते तुमचे अधिक कौतुक करतील. आणि जे तुमचा आदर करणार नाहीत ते फक्त घेऊ इच्छितात. ते अखेर स्वतःला कोण आहेत ते प्रकट करतील. आणि जेव्हा असे होईल तेव्हा तुम्ही त्यांना जाऊ देण्यास तयार असाल. मला स्पष्ट करा, तुम्ही त्यांना परवानगी दिल्याशिवाय कोणीही तुमचा वापर करू शकत नाही. हे नेहमीच इतर काय करतात याबद्दल नाही. हे कशाबद्दल आहे? तुम्ही जबाबदारी स्वीकारता तुमच्या वेळेवर आणि तुमच्या आयुष्यावर कोणाचा प्रवेश आहे हे तुम्ही नियंत्रित करता. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही ते वापरू दिले आहे, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही ते वापरू दिले आहे, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुमची शांती जपली नाही, तर तुम्ही इतरांकडे पाहणे थांबवा. तुमच्या स्वतःच्या सीमांची मालकी घ्या आणि तुम्ही इतरांना तुमच्याशी कसे वागू देता याची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. मग ते कुटुंबातील मित्र असोत किंवा सहकारी असोत, ते तुमच्या जवळचे असोत, काहीही फरक पडत नाही. दररोज सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुमच्याकडे दोन पर्याय असतात, स्वतःला महानतेत बोला किंवा स्वतःला अपयशात बोला.
फक्त तीन दिवसांसाठी मला तुमच्या मनातून प्रत्येक शंका, कमकुवत नकारात्मक शब्द काढून टाकावा अशी माझी इच्छा आहे. बदला, मी करू शकत नाही. मी ते शोधून काढेन. मी यासाठी तयार नाही. मी यासाठी जन्मलो आहे. तुम्ही पहा, जीवन तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवण्याची वाट पाहत नाही. ते तुमच्यासोबत किंवा त्याशिवाय पुढे जाते. जर तुम्ही तुमच्या डोक्यातील तो आवाज नियंत्रित केला नाही, तर कोणीतरी दुसरेच सांगेल. समाज तुम्हाला सांगेल की तुम्ही पुरेसे नाही आहात. लोक तुम्हाला एका चौकटीत ठेवण्याचा प्रयत्न करतील. पण सर्वात धोकादायक आवाज, ज्यामध्ये सर्वात जास्त शक्ती आहे, तो तुमचा आहे. तुम्ही स्वतःला तयार करू शकता किंवा तुम्ही स्वतःला तोडू शकता. आणि जर तुम्ही आत्ता ऐकत असाल, तर मला माहीत आहे की तुम्ही तीन दिवस तयार करण्यास तयार आहात. मी तीन दिवस स्वतःमध्ये जीवन बोलण्यास सांगतो. परिणाम पाहण्यापूर्वी तीन दिवसांनंतर तुम्ही कधीही पूर्वीच्या स्थितीत परत जाणार नाही. फक्त एक प्रश्न आहे, तुम्ही स्वतःच्या सर्वात मजबूत आवृत्तीला भेटण्यास तयार आहात का? जर तसे असेल, तर स्वतःशी असे बोला. प्रत्येक वेळी त्याबद्दल विचार करा. एखाद्या दिवशी तुम्ही दुसऱ्या माणसाशी एकही शब्द बोलण्यापूर्वी स्वतःशी संवाद साधता. जागे झाल्यापासून तुमच्या डोक्यातला तो आवाज बोलू लागतो. तो तुम्हाला सांगतो की तुम्ही कोणत्या प्रकारचा दिवस येणार आहात, ते तुम्हाला कसे वाटते, तुम्ही काय सक्षम आहात आणि तुम्ही जगाला तोंड देण्यासाठी तयार आहात की नाही, हे सांगते. तो आवाज शक्तिशाली आहे. परंतु ही समस्या बहुतेक लोकांना कळत नाही की त्यांचे स्वतःचे सर्वात वाईट शत्रू आहे. त्यांना हे समजत नाही की ते स्वतःला जे शब्द बोलतात, ते त्यांच्या वास्तवाला आकार देतात. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की काही लोक नेहमीच आत्मविश्वासू दिसतात, नेहमीच तयार असतात?